निशंक होई, निर्भय होई मना रे प्रचंड स्वामी भर पाठीशी रे. आत्यर्क अवधूत हे स्मरण घामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय जिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळजाची त्याला, पडलो की ना भीती तयाला. उगाचे भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खडा होवी जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्याविण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया स्वामी जय घे रे हाती. जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक, भक्तवत्सला भक्ताभिमानी, श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त. ओम श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत.
ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. भारत माता की जय.
तर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करती.